भारताने जागतिक स्तरावर एक मोठा ऐतिहासिक टप्पा गाठलाय. भारत आता जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश झालाय. आज भारताचा जीडीपी तब्बल 4 ट्रिलियन डॉलर्सच्या पुढे पोहोचलाय. जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून उदयास येणं हे संपूर्ण देशाच्या सामूहिक प्रयत्नांचं, पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाच्या दूरदृष्टीचं आणि जनतेच्या मेहनतीचं फलित आहे. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी ही महत्वाची घोषणा केली आहे. भारताच्या या जागतिक पातळीवर झालेल्या विकासामध्ये आज महत्वाचा वाटा महाराष्ट्रानं उचलला आहे. 2022 साली महायुती सरकार राज्यात अस्तित्वात आलं आणि मुख्यमंत्रीपदाची धुरा Eknath shinde साहेबांनी हाती घेतली. तेव्हापासूनच केंद्राच्या पावलावर पाऊल टाकत महाराष्ट्राची विकास यात्रा सुरू झाली. आजही महायुती सरकारचे मुख्यमंत्री Devendra fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाची घौडदौड कायम राखली आहे. याची खूप मोठी साथ भारताच्या अर्थव्यवस्थेला मिळाली आहे. त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान महोदयांनी विकसित भारत 2047ची दूरदृष्टी ठेवून Make in India, Digital India, Startup India यासारख्या निर्णायक योजनांच्या माध्यमातून देशाच्या आर्थिक मुळांना बळकट केलं. यामुळे देशांतर्गत उत्पादन, नव उद्योजकता, डिजिटल व्यवहार आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणूक यासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं. तर अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांनी अत्यंत नियोजनबद्धपणे नियमित अर्थसंकल्प मांडत कर प्रणालीतील सुधारणा, पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि उद्योग व्यवसायांना चालना देणारी धोरणं राबवली. कोरोना काळातही देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देत भारताला स्थैर्य आणि प्रगतीच्या मार्गावर ठेवण्यात त्यांचं योगदान मोठं आहे. एकेकाळी परावलंबी देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या भारतानं अनेक विकसित राष्ट्रांना मागे टाकत मोठी आर्थिक झेप घेतली आहे. ही बाब आपल्या प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आणि गौरवाची आहे.